काळजाची धून माझ्या फक्त आहे वीर शिवबा. काळजाची धून माझ्या फक्त आहे वीर शिवबा. संकटे झेलून जगण्या तूच देतो धीर शिवबा. धार मेंदूला जणूया लाभली तव प्रेरणेने. धार मेंदूला जणूया लाभली तव प्रेरणेने. क्रांतिकारी बीज आहे हे जगी जाहीर शिवबा. वादळाशी झुंजण्याचे दाखवूनी तंत्र आम्हा. वादळाशी झुंजण्याचे दाखवूनी तंत्र आम्हा. जागवूनी स्वाभिमाना, जागवूनी स्वाभिमाना ताट ठेवी शिर शिवबा. त्या हिताच्या धोरणांना आज येथे वाट नाही. त्या हिताच्या धोरणांना आज येथे वाट नाही. त्या अघोरी धारणांना मार आता तीर शिवबा. मान मोडूनी कुणाची वागलो जर मी कधीही. मान मोडूनी कुणाची वागलो जर मी कधीही. त्या क्षणाला तूच माझ्या काळजाला चीर शिवबा. काळजाची धून माझ्या फक्त आहे वीर शिवबा. संकटे झेलून जगण्या तूच देतो धीर शिवबा. संकटे झेलून जगण्या तूच देतो धीर शिवबा. जय शिवराय.